श्रीराम. प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो.
या श्लोकात समर्थांनी विचार, उच्चार आणि आचार यांच्यामध्ये सुसंवाद सांगितला आहे. जीवनाला चांगलं वळण लागावं म्हणून श्री समर्थ लवकर उठायला सांगतात. प्रभाते या शब्दाचे दोन अर्थ आहेत. सकाळी लवकर उठणं आणि त्याचा दुसरा अर्थ म्हणजे जीवनाच्या प्रभाती म्हणजे लहानपणी. प्रभात काळ म्हणजे सूर्योदयापूर्वीच्या दोन तीन घटका. आरोग्यासाठी आणि चिंतनासाठी ही वेळ उत्तम असते. पहाटेच्या वातावरणात देवता तथास्तु म्हणत संचार करत असतात, म्हणून पहाटेच्या चिंतन आणि नामस्मरणाला वेगळं महत्त्व आहे. तसंच पहाटेच्या साधनेचे फायदेही बरेच आहेत. पहिला फायदा, सकाळी ध्वनी प्रदूषण नसतं. दोन, हवेत आल्हाददायक गारवा असतो, त्यामुळं मानसिक वृत्ती उल्लसित राहतात. तिसरा फायदा, झोप पूर्ण झाल्यामुळं वृत्ती लवकर स्थिर होते. चार, त्यावेळी कोणी येणारं नसतं. आणि पाचवा फायदा, एकदा सकाळी रामप्रहरी रामचिंतनाची लस टोचून घेतली की दिवसभर कितीही प्रतिकूल वातावरणात काम करावं लागलं तरी भवरोगाची बाधा होत नाही. जीवनाच्या प्रभाती म्हणजे लहानपणी केलेले संस्कार पक्के असतात. वृद्धापकाळी शरीर आणि मन हे दोन्ही साथ देत नाहीत, तसंच स्वभावसुद्धा बदलत नाही. म्हणून लहानपणी बुद्धीला फाटे फुटण्यापूर्वी रामचिंतनाचा संस्कार दृढ करावा. म्हणून आपल्याकडं गर्भसंस्काराचं सुद्धा महत्त्व अधिक आहे. बालमनाला ईश्वर चिंतनाचा अवलंब दिलं की मन प्रसन्न राहतं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हणतात. वैखरी रामनाम म्हणजे रामाबद्दल बोलणं आणि रामाचं चिंतन करणं. सदाचार म्हणजे रामासारखं शुद्ध आचरण, विचार, आचार आणि उच्चार यांच्यामध्ये सुसूत्रता असावी लागते.
सदाचारात एखादा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तसं वागणं, तसं आचरण करणं हे अपेक्षित आहे. साधकाचं आचरण जर शुद्ध नसेल तर नामाला कमीपणा येतो. त्यासाठी माणसाचे व्यवहार शुद्ध असावेत. ईश्वर आहे की नाही, नामस्मरणात वेळ घालवावा की नाही, असे बरेच प्रश्न बऱ्याच जणांना पडतात. आम्हाला कुठे वेळ आहे हे करायला, हाही एक प्रश्न असतो. तेव्हा समर्थांनी खाता, जेवता, उठता, बसता केव्हाही नामस्मरण करावं असं सांगितलेलं आहे. आणि नामस्मरणाचा फायदा झाला नाही तरी तोटा नक्कीच होत नाही. सदाचार म्हणजे सत आचार, सत्य असा जो आचार, सत्यावर आधारित वागण्याची पद्धत म्हणजे सदाचार. सत्याचा आग्रह धरण्यासाठी बुद्धी अत्यंत निर्मळ, पूर्वग्रहरहित, तीक्ष्ण आणि स्थिर असली पाहिजे. सत्याच्या ज्ञानासाठी बुद्धीला सूक्ष्म संवेदन क्षमता असावी लागते. सदाचार अंगी बाणवण्यासाठी जीवनाला अनुशासन आणि शिस्त असावी. प्रत्येक कृती विचारपूर्वक करावी. अशा रीतीनं वागण्याला समर्थ धन्य म्हणतात. आपण पापभीरू असणं, दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा न धरणं, दुसऱ्याला मदत करणं, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला त्रास न देणं, दुसऱ्याची निंदा न करणं, स्वतःच्या चित्तवृत्ती आणि आजूबाजूचं वातावरण प्रसन्न ठेवणं ही सदाचाराची लक्षणं आहेत. ती सगळी आचरणात आणण्यातच खरी धन्यता आहे. ज्याचं खाजगी जीवन स्वच्छ आहे आणि जो आत्ताच सांगितल्याप्रमाणे वागत असेल तोच स्तुतीला पात्र होतो आणि श्री समर्थांच्या मते जगामध्ये धन्य समजला जातो.
जय जय रघुवीर समर्थ. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम हा धीव दावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. श्रीराम.